शेंदुर्णी शिवारात वीज पडून 4 गिर गायी ठार, 3.5 लाखांचे नुकसान. दिनांक 11 जून 2024 वार मंगळवार रोजी सकाळी 4 वाजेच्या सुमारास वीज पडून 4 जनावरे ठार झाली. सकाळी झालेल्या जोरदार पावसात शेंदुर्णी टेंभी शिवारातील 344 गट नंबर असलेल्या ईश्वर विठ्ठल पाटील यांच्या शेतात 3 वर्षांपासून मेला मोहन भरवाड हे आपल्या कुटुंबासह वास्तव्याला आहे. त्यांच्याकडे देशी गिर जातीच्या गायी आणि बैल यांचा कळप आहे. त्यांच्यावर ते आपल्या कुटुंबाचे गुजराण करतात. काल झालेल्या विजेच्या कडकडाटासह पावसामध्ये त्यांच्या 2 गिर जातीचे बैल आणि 2 गिर जातीच्या गायी यांच्यावर वीज पडून मृत्यू झाला. सकाळी शेंदुर्णीचे तलाठी नाईक कारकून सुरेश कुमावत तसेच पहुर येथील पशुधन विकास अधिकारी डॉक्टर राठोड व सुपडू मोरे यांनी जाऊन पंचनामा केला. सदर व्यक्तीच्या जवळपास 3.5 लाखांचे नुकसान झाले असून मेला भरवाड यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी करण्यात आली. त्यावेळी सागर पाटील, श्रीकृष्ण चौधरी, युवराज सूर्यवंशी, ईश्वर पाटील, संजय राजपूत, पिंटू पाटील उपस्थित होते. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण चौधरी, शेंदुर्णी.
कोणतरी एक जण सांगा ना.
या रे इकडे नाही.
आणि ते यांचं नाव काय? मालकाचं
सारखी इकडे ये, इकडे उभे राहा आपण इकडे उभे राहा.
मी काय
नाही दिला तर कोणी मला
कशाची?
कोणीतरी येणार ना तर त्याच्यावर मागून घ्या, तुम्हाला जाणं पडेल.